Hello friends, welcome back to my channel. सकाळी सकाळचं मॉर्निंग रूटीन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी सकाळी माझं काय रुटीन असतं उठल्यापासून एक डबा बनवेपर्यंतचं जे रुटीन आहे किंवा ब्रेकफास्टपर्यंतचं ते शेअर करणार आहे. ॲक्च्युली मी नाईटचं रुटीनसुद्धा शेअर करणार होते याच व्हिडिओत, पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, सो मी आता दोन व्हिडिओ बनविण्याचे. तर सगळ्यात पहिले तर मी गरम पाणी पिते, ॲपल सायडर विनेगर घेते, नाहीतर मग नुसतं गरम पाणी पिते आणि घर लोटायला घेते. मॉपचे जे आपले पुढचे जे हे असतात ते मी रोजच्या रोज बदलून धुते. तर मी आधी सगळं घर लोटते, बाहेर सडा मारते थोडासा पाण्याचा, झाडांना पाणी घालते आणि then पुसून घेते. कारण का आता हे रुटीन झालं आहे थोड्या दिवसांपासून. जसं इशू माझी मोठी झाली आहे थोडीशी, तर ही कामं करणं इझी जाते. आधी मला ही कामं करणं म्हणजे खूप मोठी अशी मोठं टास्क वाटायचा आणि जर माझ्याकडून हे काम म्हणजे हे सगळे सकाळचे जे रुटीन्स आहेत, झाडू मारणे, भांडी घासणे, धुणं धुणे, हे लवकर झालं 10च्या आत वगैरे, तर मला फारच असं भारी फील व्हायचं की बापरे, मोठी अचिव्हमेंट केली आपण. आणि ही क्लिप मी खास ठेवली आहे, कारण इतक्या फास्ट कामं जर मी केली ना तर कायच म्हणायचं, खूप प्रगती होईल माझी. ही क्लिप बघून मला फार फनी वाटलं होतं, सो मी हिला इथंच ठेवलं. सो असो, मी माझं रुटीनबद्दल सांगते. तर आधी मला तेवढं शक्य व्हायचं नाही, मग माझी कामं दिवसभर चालायची. आता माझ्या शेजारी ज्या राहतात काक्या वगैरे, त्या पण मला म्हणतात की बापरे, आधी कसं न होतं तुझं, 7-7 वाजले संध्याकाळचे तरी तू कपडेच धुत असायचीस. म्हणजे अख्खा दिवस माझं थोडक्यात असं कामातच जायचा, कारण ईशा खूप लहान होती आणि आता ती थोडी मोठी झाली आहे तर ती कॉपरेट करते, कधी मोबाईल बघते किंवा आणि हे, तर त्यामुळे मला माझी कामं करता येतात पटपट. सो इकडे झाडांना पण पाणी घातलं मी, त्यांची पानं थोडीशी साफ केली, कारण आजकाल थंडी पडते, धूळ येते, तर त्यांच्या अंगावरही धूळ बसते आणि त्यामुळे प्रकाश संश्लेषण होत नाही त्यांचं छान प्रकारे. सो बाहेर पाणी मारलं, then फरशी पुसून घेतली आणि हे काम केले ना की फार फ्रेश वाटतं मला. मी सकाळी उठले उठले वंदे मातरम लावते. माझं एक ते म्हणजे रुटीनच झालं आहे, सकाळी वंदे मातरम लावते. मला त्याच्याने फार फार छान एनर्जी फील होते आणि वंदे मातरम ऐकत ऐकत मी सगळी कामं करते. मला देशभक्तीपर गीते फार आवडतात आणि माझ्या देशावर माझं फार म्हणजे जरा जास्तच प्रेम आहे. फक्त मला काही करता आलं नाही, म्हणजे फार इच्छा होती की काहीतरी वेगळं करता यावं आपल्या देशासाठी, पण सध्या तरी मी आई असल्यामुळे मी वेगळ्याच बंधनामध्ये बांधली गेली आहे आणि त्यामुळे ते शक्य नाही. पण मी रोज वंदे मातरम ऐकते आणि माझ्या चिमुकल्यांनासुद्धा आता ते पाठ झाले. Then देवाला दिवा लावला आणि अशी जरासा धूप लावला की मना एक घरामध्ये एक वेगळीच प्रसन्न वाईब निर्माण होते. त्यानंतर मी स्वयंपाक करायला घेते, पण हे काम मी आधी करते, जेणेकरून आपलं मन प्रसन्न होईल आणि मन प्रसन्न झालं की आपण जे काही काम करतो ना त्यामध्ये आपल्याला चांगली यश मिळतंच. तर त्यामुळे ते मी नक्की करते.
तर या टायमिंगला माझं धुणंसुद्धा झालं होतं आणि फरशी पुसून झाडू मारून फक्त आता डबा करायचा होता साहेबांचा. सो मी इकडे धूप दाखवलं, then आता मी टिफिन करायला घेईन आणि असा माझा दिवस सुरू होतो. याच्यानंतरची संध्याकाळची पण क्लिप मी एक शूट केली आहे खूप मोठी आणि ज्यामध्ये मी खूप बोलली आहे स्वतः, ते मला शेअर करायचं आहे, पण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये करेन. Then नाश्ता केला, हा एक नाचणीचा चिला केला होता, सोबतच मी अख्खा मसूर घेतला होता. सो भेटूया त्या पार्टमध्ये, तो बघायला विसरू नका. भेटूया, बाय.